ते हनाकं वैमानः सन्ति पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसीयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान्.
तंत्रज्ञानाचा प्रसार जो आहे तो आम्ही खूप वर्षांपासून करतो आहे. रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सगळ्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत ह्या आपल्या समाजापर्यंत पोहोचणं गरजेचे आहेत, कारण भारत या सगळ्यांमध्ये खूप मागे आहे. पण आपल्या भारतामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टींना पुढे न्यायचं असेल तर त्यासाठी गरज आहे ती आपल्या लोकांना काय आवडते त्या माध्यमातून हे सगळं पोहोचवण्याची. आणि अध्यात्म, गणपती बाप्पा हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून दरवर्षी जी आम्ही थीम करतो वेगवेगळ्या, त्यामध्ये यावर्षी आम्ही विचार केला की आपल्या अकोल्यामध्ये रोबोटिक्सच्या पद्धतीने रोबोटिक्सचा वापर करून, रोबोटचा वापर करून आपण गणपतीची आरती आणि आराधना करावी आणि या माध्यमातून लोकांना गणपती बाप्पाचा जो प्रसाद आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवावा. असाच तंत्रज्ञानाचा प्रसार प्रचार व्हावा आणि आपल्या भारतातल्या, आपल्या अकोल्यातल्या मुलांना, स्टुडंटपर्यंत हे सगळे विचार पोहोचवावे, हाच आमचा एक छोटासा संकल्प आहे, विचार आहे. धन्यवाद.
विद्येची देवता म्हणून गणरायाची सर्वत्र पूजा केली जाते आणि आज खरंच मला अकोल्यात जेव्हा ज्या ठिकाणी रोबोटच्या माध्यमातून ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करून गणेशाची आराधना केल्याचं जाणवलं तेव्हा मला खूप आनंद झाला की बुद्धी आणि ज्ञान जे आहे ते अधिक आधुनिक असलं पाहिजे. त्या माध्यमातून काजल राजवैद्य यांनी जो या ठिकाणी आरास केली गणरायाची, ती इतकी उत्साहापोटी मी या ठिकाणी आलो की त्या माध्यमातून ज्ञान विज्ञानाचं आणि बुद्धीचं जे गणरायाला आपण पूजन करत असतो ते निश्चितच बुद्धीचं ज्ञानाचं तेच त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी दिसून आलेलं आहे.